नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अशी चविष्ट मेथीची भाजीची हिरव्या वाटण्याची भाजी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे नीट करून घेतलेली मेथी आपण घेतली. आता आपल्याला कितपत बनवायची त्यानुसार एवढ्या मेथीपासून आपण दोन लोकांसाठी बनवू शकू इतपत आज आपण मेथीची भाजी ही बनवणार आहोत. तर आता आपण ह्या मेथीच्या भाजीला अगदी मोकळ्या पाण्यामध्ये दोन ते तीन पाण्यामध्ये हिला धुवून घेणार आहोत. जी काही माती लागलेली असेल ती संपूर्ण ह्याची निघून जाईल. तर ह्या पद्धतीचं एक मोकळं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपण आता ही मेथी काढून याला दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून याच्यात संपूर्ण पाणी हे निथळून घेणार आहोत. म्हणजे या पद्धतीने आपण चाळणीत काढून घ्यायचं. आता आपलं हे पाणी निथळून जाईल. त्यानंतर हे मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला कितपत भाजी तिखट हवी त्यानुसार हिरवी मिरची, एक इंचीचा आल्याचा तुकडा आणि दोन ते पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि अगदी भरपूर आपण जिरे घालून आता मिक्सरला याचं वाटण तयार करून घेणार आहोत. कधीही हिरव्या मिरचीची किंवा आपण पालक भा पालेभाज्या बनवत असतो त्यावेळेस थोडंसं लसूण आणि जिरेचं प्रमाण जास्ती वापरलं तर त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर ह्या पद्धतीने आपण आता याचं वाटण तयार करून घेतलं आहे. त्यानंतर फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती आपण एक कढई गरम करून घेऊया. आता आपले कढई गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये तीन चमचे आपण तेल घालणार आहोत. थोडंसं आपण तेलाचं प्रमाण जास्ती वापरणार आहोत. कुठल्याही प्रकारे आपण जर हिरव्या मिरचीची किंवा पालेभाज्या बनवत असताना थोडंसं मीठ तेलाचं प्रमाण जास्ती वापरलं तर खूप छान अशी ती चविष्ट आपली भाजी तयार होते. पण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त तेलाचं प्रमाण करून घेतलं तरी काही हरकत नाही. तेल हे अगदी कडकडीत तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये फक्त अर्धा चमच्यावर आपण मोहरीही घालणार आहोत. लई वाटून घेतलेला तयार करून घेतलेला मसाला हा आपण संपूर्ण यामध्ये टाकून घेऊया. जर आपल्याकडे कढीपत्ता असेल कढीपत्ता देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने मंद आचेवरती छान आपण आता हा मसाला अर्धा मिनिटभर ह्या तेलामध्ये परतून घेऊया. तर अर्धा मिनिटभर आता आपला हा मसाला परतून आता तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, लगेचच आपण जी धुवून घेतलेली मेथी ती आपण आता यामध्ये टाकून घेणार. आता आपण भाजीसाठी जी मेथी वापरत आहोत तिला अजिबात आपण चिरून वगैरे घेतलेली नाही. जर आपण मे मेथी ही चिरून घेतली तर त्याचा कडवटपणा वाढतो आणि त्यामुळे आपली भाजीची चवही बिघडत असते. म्हणून बिना कट करताच ही methichi bhaji ही वापरा. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं आपण यामध्ये हळद घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मंद आचेवरती आता आपण ही भाजी छान मऊसूत शिजेपर्यंत तेलामध्येच आपण ह्या भाजीला आता शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने आपण चमच्याने हलवत एकसारखी ही भाजी शिजवून घ्या, जेणेकरून आपली भाजी ही तळाशी लागणार नाही. आणि आता भाजीला देखील अगदी भरपूर असं तेल पाणी सुटतं, म्हणून अंगाच्या पाण्याने अगदी छान मऊसूत आपण ह्या भाजीला आता शिजवून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपली भाजी ही शिजून तयार झाली. त्यानंतर लगेच याच्यामध्ये गार पाणी न घालता गरम पाणी आपण टाकूया. तर या गरम पाण्यामुळे काय होतं, चव अगदी छान येते. आणि त्यानंतर आपल्या आता यामध्ये गरजेनुसार पाणी, आपल्याला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार यामध्ये आपण पाणीही घाल. आपण भाजी ही आधीच शिजवून घेतली म्हणून आपल्याला जास्ती वेळ भाजी ही शिजवून घ्यायची नाही, म्हणून पाणीही अजिबात आटणार नाही. गरजेनुसारच आपण यामध्ये पाणीही घाला.
तर ह्या पद्धतीने आपण आता पाणीही घातले आणि पाणी घातल्यानंतर आता आपण ह्या पाण्याला उकळी येऊ देऊ. पाण्याला उकळी आल्यानंतरच आता आपण ह्यामध्ये मिक्सरला बारीक फिरून घेतलेला शेंगदाण्याचं कूट आपण टाकणार आहोत. शेंगदाण्याचं कूट आपल्या गरजेनुसार म्हणजे आपल्या आवडीनुसार आपल्याला आता हा रस्सा कितपत घट्टसर हवी भाजी त्यानुसार आपण कमी जास्ती शेंगदाण्याचं कूट हे टाकून घेऊ शकतो. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील किंवा घालायचे नसेल तर अशीसुद्धा आपण सिंपल भाजी प्लेन खाल्ली तरी काही हरकत नाही. भाकरीसोबत अगदी छान ही चविष्ट भाजी ही लागते. तर त्यानंतर ह्या पद्धतीने मी अगदी थोडं थोडं शेंगदाण्याचं कूट घालत त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. काय होतं कधी कधी आपलं जर शेंगदाण्याचं कूट अगदी बारीक असेल तर अशा पद्धतीच्या जर भाज्यांमध्ये आपण घातलं ना त्याचे गोळे तयार होतात. म्हणून मी अगदी थोडं थोडं शेंगदाण्याचं कूट घालत त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मंद आचेवरती आपण दोन ते तीन मिनटं आता हिला शिजवून घेऊया. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली भाजी ही तयार झाली. मंद आचेवरती आपण आता हिला दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया. तर दोन ते तीन मिनटं मी आता भाजीला शिजवून घेतले. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली भाजी ही तयार आहे. आता आपल्याला तेल दिसत नसेल पण जसजशी आपली भाजी ही गार होते तसतशी अगदी छान आपल्या भाजीला तरीही येते. तर अगदी परफेक्ट अशी आपली चविष्ट हेल्दी अशी आपली मेथीची हिरव्या वाटण्याची भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.